नमस्कार, मी Sanket Awate. आता या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत असे काही stock जे खूप चांगल्या लेवलला आलेले आहेत, म्हणून बाय करून लगेच त्यामध्ये गुंतवणूक करण्याची बिलकुल गरज नाही आहे. काही असे stock असू शकतात खूप जास्त चर्चेत आहेत, मॅक्सिमम stock सगळे चर्चेतले आहेत, पण बरेच लोक यामध्ये अडकलेत. मग यावरून तुम्हाला कळेल की ज्या लेवलला आले ते खरंच व्हॅल्यू investing आहे का, की आपण त्यामध्ये एंट्री घेऊन फसणार आहोत. एक सिंपल लॉजिक लक्षात घ्या, मार्केट खूप जास्त आता वर गेलाय. एवढ्या वाढलेल्या मार्केटमध्ये मी जी गुंतवणूक करणार ती नेमकी कुठं करायची हा प्रश्न तुमच्या मनात असायला पाहिजे आणि ती गुंतवणूक योग्य ठिकाणीच व्हायला पाहिजे. म्हणजे जर समजा मी आता ओव्हर व्हॅल्यूड stock मध्ये गुंतवणूक केली आणि अचानक मार्केटमध्ये थोडाफार पुलबॅक आला तर मी फसणार, कारण माझ्याकडे कोणी ॲडवायझर नाही आहे, माझ्याकडे कोणी सल्लागार नाही आहे. जर तो नसेल तर शंभर टक्के फोलिओ तुमचा लॉसमध्ये जाऊ शकतो आणि मेजर लॉसेस होऊ शकतात. त्यासाठी प्रॉपर stock सिलेक्ट करणं सुद्धा गरजेचं आहे. सो आत्ता पहिला चर्चेतला आणि मोठा stock स्क्रीनवर सुद्धा तुम्ही बघू शकता, ज्याचं नाव आहे डीमार्ट. डीमार्टमध्ये एक मोठ्या प्रमाणात पुलबॅक आलेला तुम्हाला पाहायला मिळतो. ऑलमोस्ट याचा जो हाय होता तो पाच हजार नऊशेच्या आसपास होता आणि आता सध्या तो ट्रेड करतोय तीन हजार आठशे सत्तरच्या दरम्यान. सो एवढा मोठा क्रॅश, जवळपास तीस टक्के stock खाली आलेला आहे. याच्या मागे रिझन काय? कारण कोविड नंतर एक गोष्ट तुम्ही बघितली ना तर मोठ्या प्रमाणात सगळेच बिझनेस स्ट्रगल करत होते. ऑनलाईनचा जमाना प्रचंड वाढला, मोठे मोठे प्लेअर आले, त्यांनी भयंकर फंडिंग टाकलं आणि मोठ्या प्रमाणात बिझनेस ग्रो करू लागले. उदाहरणार्थ घ्या रिलायन्स रिटेल. रिलायन्स रिटेल अक्षरशः लॉसमध्ये बिझनेस करत होता. नंतर हळूहळू त्यांचे प्रॉफिट मार्जिन आता फक्त तीन टक्के आहेत, म्हणजे ते एक लाख रुपये कमवतात, त्यामागे त्यांना तीन हजार रुपये शिल्लक राहतात. म्हणजे विचार करा कुठल्या लेवलचा बिझनेस हे लोक करतायत आणि एवढा मोठा पैसा लावून तीन टक्क्यावर धंदा करणं बऱ्याच लोकांना आवडणार पण नाही. तुम्हीच विचार करा ना, एखाद्या बिझनेसमध्ये एक करोड रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करताय आणि सगळं जाऊन तुम्हाला शिल्लक राहताय तीन लाख रुपये, मग त्याच्यापेक्षा जर मी एफ डी केली असती तर मला जास्त रिटर्न मिळणार. हे सिम्पल लॉजिक तुम्ही लावणार. सात आठ टक्के जरी मिळाले, सहा टक्के जरी रिटर्न मिळाले तरी सहा लाख रुपये मला एफ डीवर मिळतील. इकडे मेहनत करून एवढी सगळी मगजमारी करून मला राहणार तीन लाख रुपये. यासाठीच एक वेगळं बिझनेस मॉडेल तयार होत गेलं, कस्टमर ॲक्विजिशन, मोठा डेटा साठवणं आणि या सगळ्या गोष्टींमुळे रिलायन्स असेल किंवा इतर कंपनी असेल खूप मोठ्या प्रमाणात ॲग्रेसिव्हली एक्सपांड करत गेल्या, कारण त्यांच्याकडे हेवी कॅश आहे, त्यांच्याकडे भयंकर पैसा आहे, त्यांच्याकडे मोठमोठे इन्व्हेस्टर आहेत, त्यांच्याकडे व्हॅल्युएशन फुगवण्याची ताकद आहे, त्यांच्याकडे कंपन्यांना वारंवार लिस्ट करण्याची ताकद आहे, एकाच बिझनेसवर ते अवलंबून नाहीत. पण इथं डीमार्टचा फंडा क्लिअर आहे. ऑनलाईन सुरू केलं पण मेजर फोकस त्यावर केला नाही. रिझन बिहाइंड that की त्यांना माहित आहे जर मी ऑनलाईनवर मेजर फोकस केलो तर आपली प्रॉफिट मार्जिन ड्रॉप होणार, कंपनीला परिणाम होणार. दुसरी महत्वाची गोष्ट, डीमार्टची एक स्ट्रॅटेजी क्लिअर आहे की जसं बिग बाजारची वाट लागली कोविडमध्ये, कारण हेवी स्टोअर एक्सपांड केले होते, स्वतःचे स्टोअर नव्हते, रेंटेड होते, रेंट तर भरावा लागत होता, लॉकडाऊन तर लागलं होतं, लोकांच्या सॅलरी तर सुरू होत्या, हे चालवायचं कसं?
हे मॅनेज करणं त्यांना कठीण गेलं, because cash काऊ त्यांच्याकडे दुसरी नव्हती. जसं रिलायन्सकडे ऑइल अँड गॅसचा बिझनेस आहे, भयंकर तुफान पैसा आहे, मोठ्या प्रमाणात फ्री कॅश फ्लो त्यांच्याकडे अवेलेबल आहे, म्हणजेच काय साठवलेला पैसा भयंकर आहे. त्यामुळे अचानक काही इमर्जन्सी आली तर ते स्वतःला सर्व्हाइव्ह करू शकतात. पण सेम बिग बाजारला जमलं नाही, पण डीमार्टला जमलं का? तर डीमार्टनी स्वतःच्या जागा स्वतः बाय केलेल्या होत्या, स्वतःच्याच जागेत ते स्टोअर ओपन करतात, भाड्याने घेत बसत नाहीत. म्हणजे एक ॲसेट मोठ्या प्रमाणात त्यांनी बनवलेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सतत रेंटल देण्याची गरज त्यांना पडत नाही. जिथं डीमार्ट बनतं ती जागा डेव्हलप होते. डीमार्ट अशा ठिकाणी बनवतात जिथं जागेंचे रेट कमी आहेत. डीमार्ट अशा ठिकाणी बनवतात ज्या ठिकाणी डीमार्ट येताच बाकी सगळे धंदे किराणा मालाचे कोलॅप्स होऊन जातात, कारण DMart is a big giant. पण आत्ता इंटरेस्ट रेट ऑल टाइम हायला आहेत. अशा इंटरेस्ट रेटना परत आम्ही कर्ज काढून नवीन स्टोअर ओपन करणार हे बिलकुल त्यांचा प्लॅन नाही आणि म्हणूनच डीमार्टची सेल्स ग्रोथ थोडीशी ड्रॉप होताना पाहायला मिळते. आता सध्याच्या परिस्थितीत लवकरच रेट कट सुरू होतील, भले ते सहा महिन्यांना रेट कट सुरू होतील, पण जेव्हा जेव्हा रेट कट हळूहळू आता करायला सुरू होईल तेव्हा डीमार्ट परत ॲग्रेसिव्हली एक्सपान्शनच्या नादाला लागेल. पण डीमार्टकडून तुम्ही बिलकुल ही अपेक्षा ठेवू शकत नाही की जसं ट्रेंट एकदम व्हायरल होत आहे किंवा झुडिओसारखे ब्रँड व्हायरल होत आहेत किंवा अचानक रिलायन्सचे मॉल तुम्हाला छोट्या खेड्यांमध्ये सुद्धा आता पाहायला मिळत आहेत. ही गोष्ट डीमार्ट कधीही करणार नाही, कारण तो त्यांचा स्वभाव नाही, ते त्यांच्या बिझनेसचं नेचर नाही. एक सस्टेनेबल बिझनेस आणि सस्टेनेबल स्लोली ग्रोथ देणारा बिझनेस हा त्यांनी बनवलेला आहे. जर तुम्ही डीमार्टकडे मल्टीबॅगरच्या दृष्टिकोनातून बघत असाल तर ती तुमची दृष्टी शंभर टक्के चुकीची आहे. पंधरा टक्के, वीस टक्के, बारा टक्के ॲव्हरेज एक्स I R R देणारा हा stock मी याला मानतोय. त्यामुळे मोठा मल्टीबॅगर stock म्हणून याच्याकडे बिलकुल बघू नका. पुढे जाण्याआधी एक महत्वाची अपडेट आहे. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, ट्रेडिंग शिकायचं असेल, नेक्स्ट लेवलला फ्युचर ऑप्शन असेल, ॲडव्हान्स टेक्निकल असेल, स्कॅल्पिंग असेल, मी कसं ट्रेड करतो, माझी स्टाईल काय हे शिकायचं असेल आणि तेही डीप लेवलला जाऊन, तर तुम्ही कोर्स जॉईन करू शकता, जो मी आता घेणार आहे ऑफलाईन. कोल्हापूर, पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक प्रत्येक सिटीमध्ये मी येणार आहे. लवकरात लवकर या नंबरला कॉल करा, त्या डेट जाणून घ्या आणि तुमची सीट आत्ताच बुक करा. आधीच सांगतोय, खूप जास्त गर्दी होते, लिमिटेड सीट असतात, त्या जर संपल्या तर परत बुकिंग घेतलं जात नाही. सो आजच ॲडव्हान्स देऊन बुक करा, बाकी फीस तुम्हाला त्या दिवशी द्यायची आहे. दुसरा stock आहे एशियन पेंट. एशियन पेंटमध्ये सुद्धा जबरदस्त फॉल येताना तुम्हाला पाहायला मिळतोय. मेजरली एशियन पेंटमध्ये फॉल येण्याचं रिझन हेच आहे की एशियन पेंटचा जो बिझनेस आहे त्यावर थोडीशी लोक शंका घेत आहेत, त्याबद्दल मी हळूहळू पुढे बोलतोय. सिम्पली याला बघू शकता तुम्ही, पस्तीसशे नव्वद छत्तीसशे रुपयाच्या दरम्यान हा stock होता, आज हा अठ्ठावीसशेच्या दरम्यान ट्रेड करतोय. समवेअर अराउंड वीस बावीस टक्क्यांचा क्रॅश यामध्ये आलेला आहे आणि बरीच महिने, इव्हन तुम्ही म्हणू शकता एक दोन वर्ष हा stock एकाच रेंजमध्ये आहे किंवा दोन हजार एकवीस बावीस पासून इव्हन तुम्ही तीन ते चार वर्ष सुद्धा याला मानू शकता. याच्यामागे मल्टिपल रिझन्स आहेत, कारण stock पडण्यामागे मेजर रिझन काय, ग्लोबल मंदी सुरू होती, एक्सपोर्ट सुद्धा हे करतात, बाहेरून सुद्धा बिझनेस येतात, फक्त चाळीस टक्के आशिया खंडातून यांचा बिझनेस येतो चव्वेचाळीस टक्क्याच्या दरम्यान. सो मेजर बिझनेस बाहेर नाही, सेल्स ग्रोथ थोडीशी यांची कमी होताना पाहायला मिळते, रेंज बाउंड झालेला पाहायला मिळतो. परिणामी इंटरेस्ट रेटचा सुद्धा यांच्यावर परिणाम झाला. कमोडिटीच्या प्राइजेस भयंकर वाढल्या, ऑइलच्या प्राइजेस प्रचंड वाढल्या. परिणामी यांचा जो बेस असतो म्हणजेच जे रॉ मटेरियल लागतं त्याच्या प्राइजेस भयंकर वाढल्या आणि म्हणून प्रोडक्टची कॉस्ट सुद्धा वाढत जाते आणि त्याचमुळे यांचा सेल्स सुद्धा ड्रॉप होताना पाहायला मिळाला. यातच मोठी एंट्री झाली ग्रासिमची. ग्रासिमची एंट्री झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात एक मोठा प्लेअर बिर्लासारखा ग्रुप इकडे येतोय आणि वेल इस्टॅब्लिश्ड ग्रुप येतोय. मगाशी जे मी सेम वाक्य वापरलं, रिलायन्स सारखा मोठा ग्रुप घुसला कशामध्ये? रिटेलमध्ये. सेम ग्रासिम घुसतोय पेंट इंडस्ट्रीमध्ये आणि त्याचमुळे लोकांना वाटायला लागलं की हा मार्केटला डिस्टर्ब करून टाकणार आणि आता एशियन पेंटची वाट लागू शकते. यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलाय, त्याची लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये, इकडे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. एकदा तुम्ही त्यावर क्लिक करून सगळ्या गोष्टी बघू शकता. पण माझ्या मताप्रमाणे ओव्हरऑल एशियन पेंटला जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुम्हाला कळेल की एक लाख कोटीची येणाऱ्या पाच वर्षांमध्ये पेंट इंडस्ट्री भारतामध्ये होणार आहे. मेजर सेल्स यांचा बाहेरून पण येतो, बाहेरून सगळी इकॉनॉमी खुललेली आहे, बाहेरून सेल्स सुद्धा वाढणार, इंटरनल सेल्स सुद्धा यांचा लवकरच वाढायला सुरुवात होणार आहे. आणि यामुळे एक पिक्चर क्लिअर आहे की भारतीय इकॉनॉमी खुलेल तसा एशियन पेंटचा सुद्धा बिझनेस खुलणार आहे. ऑलरेडी मेक इन इंडियावर फोकस केला जातोय, इंडस्ट्रीज ग्रो होत आहेत, हाऊसिंग ग्रो होत आहे, लोन स्वस्त होणार आहेत, अगेन इन्फ्रास्ट्रक्चर बिल्ड होणार आहे. जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं पेंटचं कन्झम्पशन. ऑटो इंडस्ट्री आपली स्ट्रगल करत होती गेली काही वर्ष, पण आता परत एक दीड वर्षापासून ऑटो सेल्स प्रचंड वाढतोय. ऑटोला सुद्धा पेंट लागतो. ऑटो इंडस्ट्री बरोबर याला का कम्पेअर केलं जातं? कारण ऑटो इंडस्ट्रीला सुद्धा पेंट लागतो म्हणून याला त्यांच्याबरोबर कम्पेअर केलं जातं आणि याचाच परिणाम या stock वर हंड्रेड पर्सेंट होताना पाहायला मिळेल, तेही भविष्यात. जे काही सांगितलं जातं ग्रासिममुळे याचं हे होईल ते होईल, I don't think so की ग्रासिमचा मेजर परिणाम एशियन पेंटवर होणार, because Asian Paint is a biggest player आणि तो येणारी काही वर्ष इझिली सस्टेन करू शकतो, कारण फंडामेंटल्स तेवढे यांचे स्ट्रॉंग आहेत. पुढचा stock आहे हॅपिएस्ट माइंड. हॅपिएस्ट माइंडला जर तुम्ही बघितलं, समवेअर अराउंड याचा हाय होता पंधराशे ऐंशीच्या आसपास, म्हणजे सोळाशे पकडू शकता, आणि आता सध्या हा ट्रेड करतोय आठशे पन्नासच्या दरम्यान. पन्नास टक्के stock क्रॅश झालेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात क्रॅश होण्याचं मेन रिझन आहे की युएस युरोपमधून यांचा येणारा मेजर बिझनेस, तिकडे मोठ्या प्रमाणात तणाव सुरू आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि बऱ्याच I T इंडस्ट्रीवर हा परिणाम झालेला आहे. पण आता हळूहळू I T industry परत सुधारायला लागली, परत एक ग्रोथ I T इंडस्ट्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स. हॅपिएस्ट माइंड सुद्धा सेम टेक्नॉलॉजीवर काम करते, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर काम त्यांचं सुरू आहे. येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये एक मोठ्या प्रमाणात ठोस असं काम त्यांचं त्यामध्ये दिसणार आहे आणि म्हणूनच हॅपिएस्ट माइंडमध्ये सुद्धा एक स्टेबल ग्रोथ, सस्टेनेबल ग्रोथ येण्याचे चान्सेस आहेत. कारण I P O जेव्हा लॉन्च झाला तेव्हा मोठ्या प्रमाणात हवा होती, एक मोठी ग्रोथ आली होती, प्राइस ॲडजस्ट होणं सुद्धा गरजेचं होतं आणि तेच आता होताना पाहायला मिळते. फक्त एक गोष्ट, कुठल्याही प्रकारे बाईंग सेलिंगचं रिकमेंडेशन देत नाही, फक्त एज्युकेशन पर्पजसाठीच हे सगळं मी तुमच्यासमोर मांडतोय. पुढचा stock आहे H D F C bank. H D F C बँकेमध्ये सुद्धा मेजर लोकांच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत, कारण कॉमन stock आहे, बरेच जण यामध्ये इन्व्हेस्ट करतात. मी मुद्दाम इथं लाईन पण ड्रॉ केली जी की सपोर्ट लेवल माझ्या दृष्टीनं आहे.
जर तुम्ही याला वर बघितलं, याचा हाय होता सतराशे साठच्या दरम्यान आणि याचा लो आता सध्या म्हणजे आज हा ट्रेड करतोय चौदाशे तीसच्या दरम्यान. पंचवीस टक्क्यांनी हा जवळपास क्रॅश झालेला आपल्याला पाहायला मिळतो. H D F C bank आणि एच डी एफ सी लिमिटेडचं मर्जिंग झालं. दोघांमध्ये तुम्ही जर बघितलं बिझनेस मॉडेल बरंच यांचं वेगळं होतं आणि यातच या stock चं मर्जिंग करण्यात बऱ्याच गोष्टी अडखळलेल्या आहेत आणि म्हणूनच येणारे अजून काही क्वार्टर ही गडबड दिसू शकते. त्यातच पर्सनल लोन असेल किंवा अनसिक्युअर्ड लोनवर आरबीआयने प्रचंड दोऱ्या खेचलेल्या आहेत, सहजासहजी तुम्हाला देता येत नाही, त्यावर अनेक रूल्स रेग्युलेशन लावलेले आहेत आणि त्याचमुळे एच डी एफ सी बँकेमध्ये तुम्हाला एक फॉल पाहायला मिळतोय आणि अजूनही लवकर त्यात जंप पाहायला मिळत नाहीये. ओव्हरऑल बँकिंग इंडस्ट्री प्रेशरमध्ये आहे, पण एच डी एफ सीवर थोडंसं मेजर प्रेशर पाहायला मिळतं. माझ्या मताप्रमाणे हा जो पडला एक मेजर एफ I एचचा चंक यामध्ये सेल झालेला होता, कारण एक नवीन रेग्युलेशन आलं की ज्या ज्या लोकांच्या एफ I एचच्या इन्व्हेस्टमेंट भारतीय stock मध्ये आहेत त्यांनी त्यांचं डिस्क्लोजर देणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्या stock मध्ये किती, का, कशासाठी, कधीपर्यंत इन्व्हेस्ट करणार आहात, तुमचा मोटिव्ह काय आहे, तुम्ही काय करता, तुमची बँक कुठली आहे, तुमची कंपनी कुठली आहे, ए टू झेड डिटेल द्यायचे आहेत. बट एफ I एजला ते मान्य नव्हतं, म्हणून काही एफ I as काही मोठ्या stock मधून बाहेर पडलेत आणि एच डी एफ सी बँकमध्ये मेजर एफ I as होते. पण आता जी प्राइस ऍडजस्ट झाली आहे ती झालेली प्राइस मला वाटतं सपोर्ट लेवलला येऊन पोहोचलेली आहे आणि ही एक स्ट्रॉंग लेवल असल्याचं मला वाटतंय. बट हळूहळू इकॉनॉमी जशी अजून खोलायला लागेल, इंटरेस्ट रेट खूप वाढलेले होते, अनेक गोष्टी झालेल्या आहेत, तुम्हाला माहितीच आहे. पण आता हळूहळू परत इंटरेस्ट रेट कट सुरू होऊ शकतो, अग्रेसिव्हली एक्सपान्शन सुरू होऊ शकतं. येणाऱ्या एक दोन क्वार्टर जरी यांचं ठीकठाक गेलं की पुढे जाऊन हे चांगल्या लेवलला जाऊ शकतात, चांगल्या मार्गाला लागू शकतात असं मला एच डी एफ सी बँकबद्दल वाटतं. पण फंडामेंटली या stock मध्ये कुठलाही परिणाम नाही, काहीही प्रॉब्लेम नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो. पुढची कंपनी आणि महत्त्वाची कंपनी दीपक नायट्रेट. बरेच जण आता याच्याबद्दल विचारत असतात, बऱ्याच वेळेला मी सांगितलं पण आहे, पण काही लोकांना ते माहिती नसेल म्हणून पुन्हा एकदा रिपीट करतोय. समवेअर अराउंड हा stock तीस चाळीस टक्क्यांनी क्रॅश झालाय त्याच्या हायपासून, कारण मोठ्या प्रमाणात या केमिकल इंडस्ट्रीवर आलेलं प्रेशर अजूनही ग्लोबली केमिकल इंडस्ट्री स्ट्रगल करते, आत्ता सुद्धा करते, कधी रिवाईव्ह करेल हे सांगता येत नाही. कंप्लीट सपोर्ट झोनवर आहे, ही लेवल ब्रेक करणं म्हणजे धोकादायक लेवल होऊ शकते. सो अशा लेवलवर एंट्री घेणं अगेन डेंजरस ठरू शकतं. सो जर तुम्ही एखाद्या stock मध्ये अशा केमिकलच्या इंटरेस्ट घेत असाल, एंट्री घेणार असाल, तर त्या केसमध्ये प्रॉपर अनालिसिस करून घेणं गरजेचं आहे, कारण ओव्हरऑल सेक्टरचं काय होईल हे लगेच आत्ताच सांगता येणार नाही. किमान सहा महिने अजून जायला पाहिजेत याच्याबद्दल काही इम्प्रुव्हमेंट्स समोर येण्यासाठी, पण मिनिमम सहा महिने अजून काही केमिकलबद्दल ट्रॅक्शन दिसेल असं वाटत नाही, कारण एवढं मार्केट चांगलं चालून सुद्धा केमिकलमध्ये थोडी सुद्धा मुवमेंट आपल्याला दिसत नाही. मेजर फोकस स्मॉल आणि मिडवर होत आहे आणि ते पण काही ठराविक सेक्टरवर, त्यामुळे या सेक्टरकडे लक्षच नाहीये. जेव्हा तो थोडासा ओव्हरबॉट झोनला बाकीचे सेक्टर जातील, त्यामध्ये पुलबॅक यायला सुरू होईल, तेव्हा लोक व्हॅल्यू investing कडे जातील आणि मग या सेक्टरवर नजर जाण्याची शक्यता आहे. पण त्याला जोड काही पॉझिटिव्ह गोष्टींची यायला पाहिजे, ती जेव्हा येईल तेव्हा केमिकल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा ट्रॅक्शन दिसेल. पुढचा stock आहे लाडक्या अदानी साहेबांचा अदानी एंटरप्राइजेस, जो की ॲक्च्युली यानं हाय गाठला होता समवेअर अराउंड चार हजार दोनशेचा आणि याचा लो इथं बघू शकता एक हजारच्या आसपास हा stock आलेला होता. म्हणजेच तुफान पडलेला होता. आता इथून बॉटमपासून जेव्हा हायपर्यंत पोहोचेल तेव्हा चार पटीने हा वाढलेला असेल, हे पिक्चर क्लिअर आहे. अदानी एंटरप्राइजेस बद्दल बऱ्याच गोष्टी झाल्यात, आता ते वारंवार रिपीट करायची बिलकुल गरज नाही आहे, कारण सिम्पली गोष्ट लक्षात घ्या, हिंडनबर्गने आरोप केले, विरोधक भयंकर तुफान तुटून पडले होते विरोधक, एकापेक्षा एक पार्टी अदानींवर कमेंट करत होती. पण हळूहळू हे सगळं कमी होत चाललंय. इलेक्शन जवळ आलेले आहेत, इलेक्शनमध्ये रिझल्ट काय असेल हे बऱ्या प्रमाणात क्लिअर आहे आणि त्याचमुळे अदानी हेवीली अगेन इन्व्हेस्टमेंट करत आहेत. आता जर बघितला तर लाखो कोटी रुपयांची गुंतवणूक त्यांची वेगवेगळ्या राज्यांमध्ये सुरू आहे आणि याचमुळे परत अदानी एक चांगल्या लेवलला जाऊ शकतात. डिफेन्समध्ये तर भयंकर अग्रेसिव्हली ते ग्रो करतायत. असं कुठलंही सेक्टर नाही ज्याचं भविष्य आहे आणि त्यामध्ये यांची गुंतवणूक नाही. एक गोष्ट माइंडमध्ये क्लिअर करून ठेवा, रिलायन्स भविष्यातल्या दहा वर्षांमध्ये येणाऱ्या बिझनेसवर ते गुंतवणूक करतात, टाटा भविष्यामध्ये गुंतवणूक करतात, पण अदानी आजमध्ये गुंतवणूक करतात. आज चालू आहे ना, आजच्या आज रिझल्ट आला पाहिजे, या सिंपल लॉजिकवर अदानी काम करतात आणि म्हणूनच अदानींचे stock अग्रेसिव्ह रिटर्न देताना आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा stock आहे बजाज फायनान्स. बजाज फायनान्सची पण सेम स्टोरी आहे as like H D F C bank, की आरबीआयचे नवीन रेग्युलेशन, परत आलेलं प्रेशर, सेल्स झालेला डाऊन, परत भविष्य थोडंसं दिसणारं डार्क, यामुळे बजाज फायनान्समध्ये मेजर करेक्शन आलेलं पाहायला मिळतं. मोठ्या प्रमाणात आलेलं करेक्शन नाही आहे हे, समवेअर अराउंड हायपासून हा बावीस टक्के खाली आहे, पण गेली काही वर्ष तो रेंज बाउंड आहे. इव्हन तुम्ही इथं बघू शकता दोन हजार एकवीसच्या मध्यानंतर हा आजपर्यंत त्याच रेंजमध्ये आहे. गेली काही वर्ष पैसा यामध्ये बनलेला नाही, जर कोणी या लेवलपासून वर किंवा या लेवलला इन्व्हेस्टमेंट केली असेल तर. पण येणाऱ्या काही महिन्यानंतर अगेन बँकिंग सेक्टरची चलती चांगली सुरू होण्याचे चान्सेस आहेत. फक्त थोडेसे रेट कट, आरबीआयची पॉझिटिव्ह कॉमेंट्री आणि मार्केटला चांगला सपोर्ट जर मिळाला तर ओव्हरऑल बँकिंगमध्ये चांगलं ट्रॅक्शन येऊ शकतं. पण सध्या जर तुम्ही बघितला तर लोनचं बंधन, सी आर आर असेल किंवा रिस्क वेट वगैरे हे सगळं जे आरबीआयने सुरू केलं त्याच्यामुळेच हे सगळे stock स्ट्रगल करतायत आणि म्हणून थोडासा याला वेळ देणं गरजेचं आहे. हे सगळे stock आता जे आपण बघितले ते हत्ती आहेत, एखाद दुसरा stock सोडला तर, पण ते एखाद दुसरे सोडले तर बाकी सगळे stock संथ गतीने चालणार आहे, त्यांच्याकडून मल्टीबॅगर रिटर्न तुम्ही एक्सपेक्ट करू शकत नाही. एक काही ॲड ऑन stock मी तुम्हाला सांगू शकतो ज्यामध्ये आहे H U L, Hindustan Unilever. Hindustan युनिलिव्हरवर एक डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, एकदा जाऊन तुम्ही तो बघू शकता, त्यामधून तुम्हाला कळेल की कशा प्रकारे हिंदुस्तान युनिलिव्हरवर प्रेशर आहे. सध्या ओव्हरऑल सगळीच F M C G industry प्रेशरमध्ये आहे आणि त्याचमुळे एच यू एलमध्ये येणारे काही क्वार्टर अजून चांगली मुवमेंट पाहायला मिळणार नाही. सो एक ते दोन क्वार्टर थोडंसं अजूनही स्ट्रगल करू शकतात आणि त्यानंतर एक चांगली जंप एच यू एलमध्ये येऊ शकते. कॉम्पिटिटर वाढले, बरेच प्रॉब्लेम सुरू आहेत. सेम पेटीएमची हालत झाली, भयंकर stock क्रॅश झालाय. अप्पर सर्किटची न्यूज येते पण अप्पर सर्किट पाच टक्क्याचं आहे, पण हे अप्पर सर्किट सस्टेनेबल नाही. अगेन stock मध्ये प्रॉब्लेम यायला सुरू होत आहेत, कारण जेव्हा तुमच्यावर आरोप होतात तेव्हा तुमचा कस्टमर तुमच्याबरोबर लॉयल राहत नाही.
कस्टमर विचार करतो माझा पैसा बुडू शकतो, याच्यापासून लांब राहिलेलं बरं. अगेन या सगळ्या गोष्टीचा विरोधकांनी फायदा घेतला. विरोधकांनी मार्केटिंग केलं की सत्ताधारी पार्टीबरोबर यांचं सगळं काही साटलोटा आहे आणि म्हणून पेटीएममध्ये हे सगळे प्रॉब्लेम होत आहेत. आणि तो अँगल जेव्हा पब्लिकपर्यंत पोहोचतो तेव्हा मार्केटमध्ये निगेटिव्हिटी वाढते. पण माझ्या मताप्रमाणे एका बिझनेस मॉडेलला धक्का लागला जो की मेजर बिझनेस मॉडेल होता, यामुळे कंपनी संपेल असं माझं बिलकुल मत नाही. थोडंसं या गोष्टीची हवा खूप मोठी करण्यात आली, खूप जास्त या इश्यूला फुगवण्यात आलं, कारण सेटलमेंट करून हा विषय संपण्यासारखा होता. पण चूक केली म्हणजे त्याची शिक्षा ही भोगावी लागणार, पण थोडीशी जास्त भोगावी लागते असं मला सध्या वाटतंय. अदानी टोटल त्यांच्या बिझनेस पार्टनर बरोबर त्यांचे झालेले इश्यूज, त्यामुळे कंपनीमध्ये प्रॉब्लेम आहे. पण माझ्या मताप्रमाणे अशा कंपनीपासून लांब राहिलेलं कधीही चांगलं. अदानी विल्मार, अदानी विल्मार स्वतः विल्मार बिझनेसमधून आम्ही बाहेर पडणार आणि या कंपनीतून आम्ही आमचे स्टेक काढू शकतो अशी चर्चामध्ये सुरू होती, पण ती चर्चा होती. या गोष्टीची निगेटिव्ह न्यूज मार्केटमध्ये पसरल्यामुळं, बिझनेसमध्ये ग्रोथ नसल्यामुळं आणि भविष्य थोडंसं रिस्की दिसत असल्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं अदानींचा या बिझनेसवर मेजर लक्ष नसल्यामुळं या stock मध्ये चांगली ग्रोथ दिसत नाही आहे. वेदांता, वेदांता नेहमीप्रमाणे तुम्हाला माहितीच आहे, चर्चेतला stock आहे, बरेच आरोप होत असतात, बऱ्याच कंपन्यांकडून असेल, बऱ्याच अधिकाऱ्यांकडून असेल, सरकारी यंत्रणेकडून असेल, इव्हन सुप्रीम कोर्टाकडून, हायकोर्टाकडून त्यांच्यावर अनेक आरोप असतात. बऱ्याच कंपन्या त्यांच्या शटडाऊन केल्या जातात, परत सुरू होतात, आंदोलनं होतात. सतत चर्चेत असलेला stock आणि कंपनी आणि प्रमोटर, महत्त्वाची गोष्ट प्रमोटर, वारंवार काहीतरी निगेटिव्ह गोष्टी त्यामध्ये होत आहेत. नो डाऊट डिव्हिडंड चांगला मिळतो, पण डिव्हिडंडसाठी मी माझी मेन अमाऊंट अशा कंपनीमध्ये टाकू शकत नाही जिथं भविष्य रिस्कमध्ये आहे. मध्ये बरेच गोष्टी यांच्या गव्हर्नमेंट बरोबर पण झाल्या होत्या, त्यामुळं मला वाटतं वेदांतापासून थोडंसं सावध राहिलेलं कधीही चांगलं. पुढे जाण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात इम्पॉर्टंट काम तुम्हाला करायचं आहे, प्रॉपर रिसर्च करायचं आहे. जर तो तुम्हाला करणं पॉसिबल नसेल तर आम्ही आहोत. ऑब्व्हियसली तुम्ही Richmee थ्रू इन्व्हेस्टमेंट करू शकता. जी काही तुम्हाला मदत लागेल आमची टीम करते, मग ते म्युच्युअल फंडमध्ये करा किंवा stock market मध्ये. हँड होल्डिंग आमचा तुम्हाला मिळतो. डायरेक्ट Richmee थ्रू तुम्हाला चांगल्या ॲसेट क्लासमध्ये तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे हवं ते प्रोव्हाइड केलं जातं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Stay tune and stay positive.